नमस्कार माऊली भक्त हो, जय गजानन, गुरु गजानन, गण गण गणात बोते. आज आपण एका माऊली भक्ताला आलेला गजानन महाराजांचा अनुभव ऐकणार आहोत. उद्विग्न मनाला आधार गजानन महाराज. जय गजानन. माणूस कितीही मोठा झाला, हुशार म्हणून नाव मिळालं, अगदी अर्थशास्त्राचा मोठा प्राध्यापक झाला तरी आर्थिक विवंचना सतावू लागते. मन विषण्ण होते, उदास होते. तेव्हा आधार संत अथवा देवाचाच वाटतो. आमचे एक मित्र अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले, साठी पूर्ण झाले. ते सांगत होते, बऱ्याच दिवसापासून मन अस्वस्थ होते, आर्थिक विवंचना सतावत होती. आपलं कुणी नाही, कुणाचा आधार नाही असं वाटू लागलं. लहानपणापासून गजानन विजय ग्रंथ नित्य नियमाने वाचत आलो, गजानन महाराजांचं स्मरण करीत आलो. त्या दिवशी सकाळपासून मनाची विचित्र घालमेल होत होती. महाराज आहे असं आपण म्हणतो, पण महाराजांनी कधी दर्शन दिले नाही. मनाच्या त्या विषण्ण अवस्थेत महाराजांच्या समोर उभा राहिलो, हात जोडले आणि महाराजांना आर्त हाक मारली. म्हटलं, आम्ही तुमची भक्ती करतो, पण तुम्ही आहात याची काहीतरी खूण आज मला दाखवा. प्रत्यक्ष दर्शन तुम्ही द्या एवढी माझी भक्ती नाही, पण निदान असं काही करा की माझ्या मनाला तुमचा भक्कम आधार वाटावा. आज दिवसभरात मला कशाही स्वरूपात काही ना काही धनलाभ झाला तर मी त्याला तुमच्या अस्तित्वाची खूण मानीन. त्या प्रार्थनेनंतर दिवसाचा बराच वेळ निघून गेला. दुपार संपत आली, कुणी आले नाही. कुठून धनलाभ होईल असं चिन्हही दिसत नाही. मी रोज संध्याकाळी पायी फिरायला जातो. चांगला 5 किलोमीटरचा फेरा असतो. त्या दिवशी फिरायला बाहेर पडलो तर पूर्ण वेळ नजर रस्त्यावर भिरभिरत होती. कुठे काही सापडतं का याचा शोध घेत होता. शहरातून पूर्ण 5 किमीचा फेरा झाला, पण कुठेही काहीही सापडले नाही. कसं सापडणार? पैसे का रस्त्यावर पडले असतात? मन पूर्ण खचून गेले. माझ्या नित्याचे नियमानुसार मी दीक्षाभूमी ग्राउंडवर व्यायाम करतो आणि नंतर घरी परततो. नेहमीच्या जागी पोचलो तर तिथे एक जोडपं गप्पा करीत बसलं होतं. मग काय, मन अजूनच खट्ट झालं आणि जागेचा शोध घेत मी तिथून दूर एका झाडाखाली जागा शोधली. व्यायामाच्या स्थितीत उभा राहिलो. मन म्हणू लागलं, गजानन महाराजा, मला लहानपासूनच तुझाच ध्यास होता. देवा, तुझ्याशिवाय मला कुणाचा आधार आहे का? का परीक्षा पाहतोस? मनात एकीकडे हा विचार आणि शरीराने यांत्रिक हालचाल सुरू केली. डाव्या पायाला उजवा हात लावण्यासाठी खाली वाकलो आणि डाव्या पायासमोर एका फुटावर काहीसं दिसलं.
पाहिलं तर वर धूळ जमा होती, खाली 10 रुपयाची नोट होती. ती नोट उचलली, कपाळावर लावली. मन आनंदाने मोहरून उठलं. सर्व औदासिन्य दूर झालं होतं. गजानन महाराज आहेत, गजानन महाराज आहे म्हणत घराकडे परतलो. नोट स्वच्छ करून प्लास्टिकमध्ये ठेवली. अंघोळ करून पोथी वाचायला बसलो. ती नोट पोतीतच ठेवली. खरं सांगतो, त्या दिवसापासून आर्थिक चणचण कधी भासलीच नाही. पण त्याहीपेक्षा मनाला महाराजांनी जी उभारी दिली ती अजूनही टिकून आहे आणि मन सतत ग्वाही देत आहे, गजानन महाराज आहेत. माऊली भक्त हो, तुम्हाला हा माऊली भक्तांचा छोटासा अनुभव आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या गजानन महाराजांच्या सर्व भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय गजानन, गुरु गजानन, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.